नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke recipe त आपलं स्वागत आहे. तर गणपती बाप्पासाठी छान असा नैवेद्य तयार करायचा आहे आणि मोदक बनवायचे आपल्याला नैवेद्यासाठी. तर मोदक आपल्याला तांदळापासून बनवायचे. चला तर मग आपण बनवूया. तर तांदळाचे मोदक बनवण्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ घेतलंय. एक वाटीला थोडं कमी आहे. तर हा एक हजार आठचा तांदूळ आहे, बारीक तांदूळ घेतला आहे मी. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पंधरा वीस मिनटं व्यवस्थित सुकवून घ्यायचं आहे. स्वच्छ असं आपल्याला दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. हे बघा, तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलाय मी. आता आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती हे वाळत घालायचे. तर एक वीस ते पंचवीस मिनटं व्यवस्थित वाळवून घ्यायचे आणि अगदी थोडेसे ओलसर असल्यावरच आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे बघा, तांदूळ अगदी व्यवस्थित सुकले, थोडेसे आपल्याला ओलसरच ठेवायचे आणि आता तुपामध्ये भाजून घ्यायचे. तर आपले तांदूळ सुकेपर्यंत इथं मी दूध आटवून घेतलंय. तर दोन वाट्या मी दूध घेतलं होतं, ह्या दोन वाट्या. तर आता व्यवस्थित दूध आटवून घेतलंय. हे बघा, आता आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. आपण हे बाजूला ठेवून देऊ. तर आपल्याला आता इथं साजूक तूप घालायचे. तर तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. हा तांदूळ आपल्याला तांदळाचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आणि मंद आचेवर भाजायचे आपल्याला. तांदूळ अगदी व्यवस्थित भाजताय, ड्राय होत चालले थोडेसे. छान असे तांदूळ भाजले. छान असा खमंग वास येतोय तुपाचा आणि तांदळाचा. तर तांदूळ व्यवस्थित भाजले, आता काढून घेऊ आपण.
तर अगदी थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला आणि बादाम भाजून घ्यायचे. हे बघा, बादाम व्यवस्थित भाजून झाले, काढून घेऊ. तर याचप्रमाणे आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तर अगदी दोन मिनिटासाठीच भाजायचे आपल्याला खोबऱ्याचा किस. हे बघा, खोबरे व्यवस्थित भाजून झालं, काढून घेऊ. तर हे सगळ्या वस्तू आपल्या भाजून झाल्या. आता मिक्सरमधनं आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या आहे. तर रव्यासारख्या आपल्याला ह्या थोड्याशा दळून घ्यायच्या आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित बारीक करून घेतलंय रव्याप्रमाणे. तर आपल्याला हे आता सगळं मिक्स करायचं आहे एका बाउलमध्ये घेऊन. आता आपण जे थोडा वेळापूर्वी दूध आटवून घेतलंय यात मी थोडा फ्रूट कलर घालणार आहे. तर दूध थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हा कलर घालायचा आहे. तर एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि इथं एक वाटी गूळ घेतला आहे मी. तर गूळ आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे. एकसारखा असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. छान असा गूळ मेल्ट होतोय. पाणी बिलकुल घालायचं नाही आपल्याला, तुपामध्येच मे छान असा मेल्ट करायचा आहे. हे बघा, छान असा आपला पाक तयार झालाय. तर व्यवस्थित आपल्याला जे सारण आपण तयार केलंय मोदकसाठी त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला या सारण जे तयार केले याच्यात हे दूध घालून घ्यायचं आहे.
अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे आपल्याला. आता यातलं मी अर्ध दूध तसंच ठेवलं आहे आणि अर्ध दूध घेतलं आहे मी. आता जो गुळाचा पाक तयार केला आहे आपण तो घालायचा आहे. आणि पुन्हा जर आपल्याला दूध लागलं तर त्यात दूध दूध आपल्याला ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाले. आता यात वेलची पूड घालायची आहे. तर इथं अर्धा चमचा मी वेलची पूड घातली आहे आणि एक चमचा मी तीळ घातले आणि पिस्ता घालायचा आहे थोडासा. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला पुन्हा थोडं दूध घालायचं आहे. जे दूध आपण बाजूला ठेवलं होतं तर ते दूध आपल्याला पुन्हा घालायचं आहे याच्यात. आता हे सर्व दूध मी घातलं याच्यामध्ये. आता आपल्याला हे सारण एक पाच मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर आता चेक करूया आपण. हे बघा, अगदी व्यवस्थित सारण तयार झाले. आता आपण modak बनवून घेऊ. एक प्लेट घ्यायची आणि आपल्याला हा साचा घ्यायचा आहे मोदकचा. अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी एक बदामचा काप ठेवला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सारण आतमध्ये भरून घ्यायचं आहे.
हे बघा, अतिशय छान असा modak तयार झालाय. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व modak बनवून घेऊ. हे बघा, अगदी एकसारखे modak तयार होत आहेत. तर छान असे आपले गणपती बाप्पाचे मोदक तयार झाले. तर आता याच्यावरती आपल्याला थोडीशी खसखस घालायची आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.